मराठा बांधव या ठिकाणी जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी इथे उभा आहे. उलट उशीर होतोय, गर्दी कमी होईल असंही बोललं जात होतं, परंतु गर्दी अधिक अधिक वाढत चालली आहे. काय सांगाल याबद्दल?
गर्दी अजिबात कमी होणार नाही. सकाळ धरून लोक 9 वाजल्यापासून जरांगे पाटलांची वाट पाहत आहे. मराठा आरक्षण भेटलंच पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळं बहुतेक गर्दी जाणार नाही. जरांगे पाटील आल्याशिवाय, त्यांचं स्वागत केल्याशिवाय एकही मराठा माणूस हलणार नाही इथून.
खरं तर मुंबईमध्ये एक वकील ज्यांचं गुणरत्न सदावर्ते नाव आहे, ते मनोज जरांगे पाटलांना त्या ठिकाणी विरोध करतायत, त्या ठिकाणी त्यांना खोडा घालण्याचा प्रयत्न करतायत, न्यायालयीन मार्गाचाही त्या ठिकाणी अवलंब करण्याची भाषा वापरतायत, तर याबद्दल काय वाटतं?
त्यांचं आता सध्या कुणी ऐकणार नाही. हे मराठा आरक्षण घेतल्याशिवाय जरांगे पाटील काय मागं येऊ शकत नाही. हे सरकारला त्याचं आताच्या बारीने ऐकावंच लागेल. आणि याचं गुणवर्त सदावर्ते हा कायमच असा वाचाळ भाषेत बोलत राहतो. त्याचा काय विचार मराठा समाज अजिबात करणार नाही.
तर साहेब, देवेंद्रजी फडणवीस जे आहेत ते म्हणतायत की आम्ही आरक्षण देणारच आहोत किंवा ते प्रोसेसमध्ये आहोत, त्याच्यासाठी उशीर लागतोय, जरांगे पाटलांनी हा आंदोलन करू नये असं सुद्धा त्यांच्याकडून बोललं जातंय. कुठेतरी मुख्यमंत्री आणि बाकीच्या जे काही राजकारणी त्यांच्याकडून विरोध केला जातोय का, काय वाटतं?
नाही नाही, विरोध का तसा काही विरोध केलेला जात नाही, पण मुख्यमंत्र्याला हे आरक्षण देताना थोडा प्रॉब्लेम होतोय, कारण सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात, सगळ्या ओबीसी पण पाहावं लागतात, त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांना ही अडचण येते.
पण साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न इथं उपस्थित राहतो. गेली अनेक महिन्यांपासून, वर्षांपासून मराठा आरक्षणाची ही मागणी केली जाते, पण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आणि पुन्हा आता ही 29 तारीख उजाडावी लागलेली आहे. काय सांगाल याच्याबद्दल?
नाही नाही, तसं नाही काही, पण 29 तारीख म्हणजे ही तारीख काय ठरून नव्हती, ही आता अलीकडे जरांगे पाटलांनी तारीख जाहीर केलेली आहे. पण आरक्षण देताना एक सरकारला बहुत त्रासच आहे याच्यातून. सरकारला एवढं सोपं नाही आरक्षण द्यायला, एवढं सोपं नाही, राजकारण सोडून द्यावं लागेल. हां.
काका, काय सांगाल? जरांगे पाटील या ठिकाणी आता मंचरमध्ये येत आहेत, त्यांच्या स्वागतासाठी तुम्ही इथे सगळेजण जमलेला आहात, काय भावना आहे तुमची?
गेले 40-45 वर्षाचा हा लढा आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी आमदार असताना बलिदान केलेलं आहे. एवढा प्रदीर्घ इतिहास आहे आंदोलनाला आहे आणि पुन्हा एकदा मराठ्यांना सच्च नेतृत्व त्या ठिकाणी मिळालेलं आहे, निस्वार्थी नेतृत्व मिळालेलं आहे का ज्या नेतृत्वाच्या पाठीमागं सगळे पक्षीय मतभेद विसरून सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी उभी आहे. आणि आता आर नाही तर पार ही लढाई शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. त्यामुळं जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा समाज आणि जोपर्यंत मनोज जरांगे पाटील मुंबईतून येत नाही तोपर्यंत एकही मराठा त्या मुंबईच्या पाठीमागे येणार नाही. ही आरपारची लढाई आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही.
आरपारची लढाई तुम्ही म्हणतात, परंतु जे आंदोलनासाठी दिवस दिले तो फक्त एकच 29 ऑगस्ट दिलेला आहे. मग जर तिथे अधिक दिवस राहण्याची जर वेळ आलीच तर मग तिथे थांबता येणार नाही, कारण की एकच दिवसाच्या आंदोलनाची परवानगी आहे. याच्याबद्दल काय वाटतं?
आंदोलनाची परवानगी जरी एक दिवसाची दिली असली, एकदा मराठे त्या ठिकाणी पोचले आणि आंदोलनाला बसले, सध्या सरकारची एवढी क्षमता नाही का एक मुदत संपली म्हणून जरांगे पाटलांना उचलतील किंवा अटक करतील, एवढी कंडिशन सरकारची नाही. तुम्ही पाहताय का जुन्नर ते मंचर फार फार तर 22-25 किलोमीटरचं अंतर आहे. येण्यासाठी जरांगे पाटलांना 12 तास लागलेत. हा मराठा समाज एवढ्या पट्ट्यात जर 25 किलोमीटरमध्ये एवढा मोठा उभा असेल तर मुंबई किती किती समाज त्या ठिकाणी जमा झालेला याचा विचार सरकारने करावा. आणि जरांगे पाटलांना जर वेगळ्या पद्धतीने काय करायचा प्रयत्न झाला तर मराठे शांत बसणार नाही.
खरं तर ही आंबेगाव तालुक्यातील सकल मराठा बांधवांची भावना या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर जुन्नर आणि मंचर हे काही जास्तीचं अंतर नाही, परंतु सकाळी हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरी गडाचं त्या ठिकाणी दर्शन घेऊन इथे पोहोचण्यासाठी आता जर सायंकाळचं पाहिलं तर जवळपास 6 वाजलेले आहेत, 6 वाजून गेलेले आहेत. एवढी गर्दी आणि एवढं प्रेम या ठिकाणी सकल मराठा बांधवांकडून जरांगे पाटलांना त्या ठिकाणी मिळताना दिसतंय. अजून तर मंचर ते आझाद मैदान हा जो प्रवास आहे तो एका रात्रीमध्ये पूर्ण करायचा आहे. ही खरं तर खूप खडतर परिस्थिती पाटलांसमोर आलेली आहे, परंतु नक्कीच त्याच्यामध्ये यश मिळवतील अशी भावना या ठिकाणी मराठा बांधवांनी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा गोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, LDTV Marathi, Manchar.